लोहगावचे उपसरपंच, समावेश गावचे शासकीय नियुक्त सदस्य माननीय sunil khandve master Rashtrawadi Congress पक्षामध्ये आपलाही प्रवेश होतोय. त्यांचं आगमन होत आहे. जोरदार टाळी देऊया. खऱ्या अर्थानं शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार खांद्यावर घेऊन आता ते चालणार आहेत. ते आदरणीय सुनीलजी खांदवे यांचं आगमन या ठिकाणी होत आहे. आपला प्रवेश खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आता होतोय. आपलं मनस्वी मनापासून स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पवार साहेबांच्या विचारांची तोप आता महाराष्ट्रभर ते घेऊन चालणार आहेत. लोहगावच्या नसानसात, लोहगावच्या भूमीमध्ये आणि लोहगावच्या तळागाळापर्यंत पवार साहेबांचा विचार ते पोहोचवणार आहेत. ते आदरणीय सुनीलजी खांदवे यांचा प्रवेश या ठिकाणी होतोय.
भाजपच्या सहकार आघाडीचे उपाध्यक्ष आणि समाविष्ट गावांच्या शासन नियुक्त समितीचे सदस्य असलेल्या लोहगावच्या माजी उपसरपंच sunil khandve मास्तरांनी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेश अध्यक्ष jayant patil यांच्या हस्ते राष्ट्रवादीमध्ये सहकारी आणि कार्यकर्त्यांसह प्रवेश केलाय. राष्ट्रवादीची शिवस्वराज्य यात्रा खडकवासला विधानसभा मतदारसंघात आलेली असताना त्यांनी हा प्रवेश केलाय. त्यांच्यासाठी लोहगावमध्ये विशेष सभा घेण्याचं आश्वासन jayant patil यांनी यावेळी दिले. खांदवे मास्तर हे वडगाव शेरीमधून विधानसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक आहेत. पाहूयात काय म्हणाले jayant patil.
sunil khandve आणि अजिंक्य पालकर. आज पहिल्यांदा मगाशी एक महत्वाची घटना या ठिकाणी घडली, ती म्हणजे भारतीय जनता पक्षात 2012 पासून जे काम करत होते आणि शहर भारतीय जनता पक्षाच्या सेक्रेटरी चिटणीस म्हणून ते अनेक वर्ष भारतीय जनता पक्षात काम करत होते, लोहगावचे आहेत. त्या sunil khandve आणि sunil khandve त्यांना मास्तर म्हणतात, त्यांचं आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांचं भारतीय जनता पक्षामधून राष्ट्रवादीत मी या निमित्ताने स्वागत करतो. त्यांचा आपल्या सर्वांच्या साक्षीनं प्रवेश झाला. खरं म्हणजे त्यांनाही बोलायला द्यायचं होतं, पण आता वेळ एवढी चालली आहे, त्यांच्या लोहगावला जाऊन सभा घेऊ आपण एकदा. आज खडकवासला विधानसभा मतदारसंघात शिवस्वराज्य यात्रा आलेली आहे. काल सकाळी छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवनेरी गडाच्या पायथ्याच्या पहिल्या पारीचं दर्शन घेऊन आम्ही ही शिवस्वराज्य यात्रा सुरू केलेली आहे. 5 वर्षापूर्वी अशी यात्रा झाली, लोक 20-22च राष्ट्रवादीचे आमदार येतील असं सांगायचे. अमोल कोल्हे आणि आम्ही जी शिवस्वराज्य यात्रा काढली त्यामुळं महाराष्ट्रात तेव्हा 20-22 नाही, आमचे मोजून 54 आमदार निवडून आले. 5 वर्षात पुलाखालून बरंच पाणी निघून गेले. त्यावेळी व्यासपीठावर असणारे बरेच लोक निघून गेलेले आहेत. पवार साहेबांना साथ देणारे सच्चे कार्यकर्ते आता फक्त राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात शिल्लक राहिलेले आहेत. लोकांना वाटायचं आता यांचं काय होणार आहे, सगळेच निघून गेलेले असल्यामुळे यांना कोण विचारतो. लोक खाजगीत आम्हाला सांगायचे तुमचं काय आता खरं नाही पुढं. पण शरद पवार साहेबांच्या नावातली ताकद या लोकांना कधी कळली नाही असं मी म्हणेन. लोकसभेमध्ये फक्त 10 जागा आम्ही निवडून घेतल्या, आम्ही 14 जागा घेणार होतो, पण पवार साहेबांनी 4 पावलं माघार घेतली. आमच्या मित्र पक्षांना फार त्यांचा आग्रह होता, त्या ठिकाणी आम्ही जागा सोडल्या. 10 जागांमध्ये 8 जागा निवडून आल्या, 9वी जागाही निवडून आल्याचीच आहे सातारची, कारण 37,000 मतं पिपाणीला गेली आणि 35,000 मतांनी आपली सीट पडली. त्यामुळे 2,000 मता आपल्याला पिपाणी चिन्ह नसतं तर आपल्याला ती सगळी मतं पडली असती. आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये सगळे खडबडून जागे झाले की 10 जागा घेतल्या आणि 9 जागा जवळपास निवडून यांनी आणल्या.